तुम्ही खूप शांत बसता यार, धमाल मस्ती करायची असते. एवढी शिस्त म्हणजे मी संतोष सरांना मी धन्यवाद देतो की एवढे शिस्तप्रिय पोरं तुम्ही शाळेमध्ये तयार करताय. मला म्हणजे आम्ही पळायचो इकडनं इकडून तिकडे नुसते. आम्ही बसणं आमचं फार कमी असायचं, पण वरखेडकर सर, वाघोळे सर यांच्या शिस्तीमुळे आम्ही घडलो. आम्ही या रंगमंचावरती अभिनय सादर केले, डान्स केला, आता अभिनय क्षेत्रामध्ये वरती आहे. मला वाटतं तुम्ही पण आता जवळपास त्याच लेवलवरती हळूहळू चाललेले आहात. पण पहिल्यांदा अभ्यास महत्त्वाचा, मग इतर गोष्टी. अरे हसा जरा, चेहरे एवढे सिरियस ठेवले, काहीतरी भयंकर बोलणार आहे आम्हाला असं वाटतं. आम्ही पळायचो रे अशा भाषण सुरू झाले की, खरंच पळायचो. संतोष सरांना माहिती आहे. संतोष सरांनी आम्ही दहावी एकत्र पासआउट झालो, त्यामुळे संतोष सरांना मी कसा होतो हे तर माहिती आहे पूर्ण. सर्व पालकांचे मनापासून आभार की तुम्ही तुमच्या मुलांना अशा कलेमध्ये वाव देताय की ज्यांच्यामध्ये त्यांना रुची आहे. डान्स असू दे किंवा गाणी असू दे, तबलावादन, कुठलंही वाद्यवादन असू दे, फक्त मुलांना म्हणजे.